नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण पाहणार आहोत विद्याभारती पोलीस भरती बारा हजार दोनशे प्लस प्रश्न आणि एकशे बावीस प्रश्नपत्रिका या दमदार पुस्तकाचा एक झ- झकास सारांश. पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी हे पुस्तक एकदम सोने पे सुहागा आहे. हे पुस्तक म्हणजे पोलीस भरतीचं कम्प्लीट प्रॅक्टिस बँक आहे. बारा हजार दोनशे प्रश्न म्हणजे मस्त प्रॅक् एकशे बावीस प्रश्नपत्रिका म्हणजे वेळेचं मॅनेजमेंट, पॅटर्नची सवय आणि कॉन्फिडन्स लेवल अप. या खालील गोष्टी कव्हर आहेत पुस्तकांमध्ये, जसं गणित, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, चालू घडामोडी, भौतिकशास्त्र, समाज ज्ञान, I Q, logic, reasoning सगळं अगदी पोलीस भरतीच्या लेवलला मॅप करून दिलंय. या पुस्तकाचे प्रश्न म्हणजे बोरिंग नाहीत. काही प्रश्न सरळ आहेत, काही ट्विस्टेड आहेत आणि काही जरा ब्रेन वापरायला लावणारे प्रश्न आहेत. पोलीस भरतीमध्ये जसे येतात तसेच दोन ओळीचा लॉजिक, जलद गणित, माहितीपूर्ण सामान्य ज्ञान, कॉमन सेन्स, बुद्धिमापन चाचणी. हे पुस्तक तुम्हाला खऱ्या उ- परीक्षेचं फलित देतं. एकशे बावीस प्रश्नपत्रिकेचे फायदे म्हणजे एकशे बावीस पेपर्स म्हणजे प्रचंड प्रॅक्टिस. यातून होणारे फायदे: टाइम मॅनेजमेंट शिकता येतं, रिकॉल पॉवर वाढते, कमी वेळेत उत्तर शोधायची सवय लागते, नॉर्मल, मध्यम आणि अवघड प्रश्नांचे मिक्स प्रॅक्टिस मिळते, खऱ्या परीक्षेतील ताण कमी होतो. या पुस्तकात सतत सराव केला की एकदम आत्मविश्वास वाढतो. हे पुस्तक खालील सर्वांसाठी युजफुल आहे, जे पोलीस भरती शिपाई आहेत, चालक पोलीस आहेत, सशस्त्र पोलीस म्हणजेच S R P F, bandsman, railway police, jail police, दारूबंदी पोलीस आणि इतर सरळ सेवा परीक्षा म्हणजेच एक कॉमन प्रॅक्टिस बुक आहे हे पुस्तक. अभ्यास या पुस्तकाचा कसा करायचा? तर दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, वेळ लावा, नव्वद मिनिटाचा टायमर लावा. शेवटी तुमची मिस्टेक लिस्ट तयार करा. वारंवार चुकणारे प्रश्न नोटबुकमध्ये लिहा. आठवड्यातून एकदा रिव्हिजन करा. अशा पद्धतीने अभ्यास केला तर पोलीस भरती शंभर टक्के फायदा होईल. काही प्रश्न वारंवार येणाऱ्या पॅटर्नवर आहेत. रिझनिंगचा भाग खास मजबूत, सोबत उत्तरसूची असल्याने तपासायला सोपं. पेपर सोडवण्याचा वेग आपोआप वाढतो. एकदा तरी हे पुस्तक म्हणजे पोलीस भरतीची तयारी डेली जी वाय एम, जास्तीत जास्त प्रश्न प्रॅक्टिस, जास्तीत जास्त यश. जर तुम्ही गंभीरपणे तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी बेस्ट आहे. मंडळी, हा सारांश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि स्वप्नांच्या दिशेने चालत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.